आणि पॉलिसी आहे.
पॉलिस्टर त्याच्यामध्ये आणि या जास्त याच्यात पण तसंच आहे.
अरे तुझं घेऊन काय फायदा आहे रे?
काल भेटी कोणाकडे घेतली?
मलकीच्या अंगणवाडीच्या ताईने आणलेली.
त्यांनी लावली आहे का?
हो. दादासाहेब, हा पोषण मटका आहे. म्हणजे धान्य, कडधान्य आपल्या आहारामध्ये नेहमी आपण चार अन्न घटक पाहिजे तेव्हा आपलं पोषण येते. मग त्याच्यात भाजीपाला, फळभाजी, फळं, कडधान्य, तृणधान्य सर्वांचा समावेश पाहिजे म्हणून ही पोषण गुढी. आणि आपण भाजीपाला खातोच ना दादासाहेब. शेवग्याच्या शेंगा 20 रुपये, 25 रुपये किलो पाव महागाच्या घेतो, पण हा पाला आपण कोणीच खात नाही.
कशाचा पाला आहे तो?
हा शेवग्याचा पाला आहे.
शेवग्याचा पाला.
तर आता बघा, नवीन याच्यामध्ये एक शेवग्याची पावडर सुद्धा विकत घेतली, तिच्यात सर्व घटक आपल्या शरीराला आहे. तर हे जर वाढवून वारवटच्या भाजीत कोथिंबीर सारखा यूज केला, प्रत्येक भाजीत, खिचडी असो, पोहे असो, तर आपल्या शरीराला खूप सारे अन्न घटक मिळणार आहे.
बर, कोणते कोणते घटक भेटतात यातनं?
त्याच्यातलं अजीवनसत्व आहे.
आपण किती लोकांना केलं बुवा? किती लोकांची मागणी आली आतापर्यंत?
आपण नाही आले आपल्याकडं जवळजवळ 100-150 लोक आले.
एक पण झाला नाही का? हा.
त्यांची यादी आली जेवढ्या कॅम्पमध्ये. अजून आपले एक दोन कॅम्प आहे.
तुम्ही कुठल्या ठिकाणी कॅम्प घेतला?
हा एक तपस्वी मारुती जवळ घेतला.
केव्हा घेतला?
हा 17 तारखेला एक घेतला, एक घेतला.
आपण मधल्या वेळात मध्ये घ्यायला पाहिजे. ही चांगली योजना आहे ज्याच्या माध्यमातून लोकांना लाईट बिलचा फायदा होणार आहे, पण तुम्ही का घेत
शिवसाहेब, आपल्याला वाढ नाही करावं लागेल बँकेचं पॉलिसी.
तुम्ही मला एक सांगा, ही पॉलिसी आहे ना घर शासनाची हर घर सोलर मध्ये, मग तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करताय ना.
हो.
अहो आता किती एक महिना, हे जवळजवळ 4 महिन्यापासून सुरू झाले.
शिवसाहेब,
यो साहेब बघा जरा, तुमच्याकडे लक्ष द्या जरा.
टार्गेट 8 आहे, 4 पूर्ण आहे, 4 धंदा
बरं, हा तुमच्याकडचा आहे का विषय शॉपवाल्यांचा? यांचा कसं आहे?
प्रधानमंत्री आवास.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये किती घरं मंजूर आहे आपले?
आता पहिले सर 315, 315 पैकी 312 कंप्लीट
कंप्लीट झाले. चाब्या दिल्या?
आज काही लोकांना चार्जेस
आज चाब्या देतोय. किती लोकांना चाब्या देतोय? पण ते चेक करून घ्या, कारण काही माझ्याकडे कंप्लेंट अशी आहे की काही लोकांनी परस्पर पैसे घेतले आणि घरकुल दिलेले. अतिशय प्रिय या देशासाठी आम्ही प्रत्येक माणूस हा छाती पुढे करूनच राहील, यात कुठलीही शंका नाही. योजनेचा लाभ घेत असताना आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या अडचणीच्या संदर्भात आपण तहसीलदार महोदयांना, बीडीओ महोदयांना किंवा आम्हाला पैसे भेटलं तरी चालेल. बँकेच्या संदर्भात साहेब मी मागे आपल्याला सांगितलंय, काही बँकेवाल्यांना असं वाटतं आमचे लोक गेले, शेतीचे गरीब लोक गेले की त्यांना वाटतं की हे कोण बँकेत नवीन लोक आहे.
त्यांना सर्व मोठमोठे व्यापारी वगैरे बघायचे सवय आणि आता सर्व डीबीटी वर आहे, म्हणजे तुमच्या अकाउंटला सर्व पैसे येतात आणि हे सर्व पैसे अकाउंटला येत असताना केवायसी करणं गरजेचं असतं. काही वेळेला आम्ही गावात जातो, केवायसी झालेली नसते आणि तो म्हणतो भाऊ माझा पगार आला नाही. काही वेळेला पगार आलेला असतो पण तो बँकेत जात नाही आणि चुकून आमचा माणूस बँकेत गेला साहेब की ते बँकेवाले आमच्या लोकांशी व्यवस्थित वागत नाही. एकदा बँकेवाल्यांनाही बोलवा, त्यांना एकदा समज द्यावी लागणार आहे. ती समज अशी तशी नाही, शिवसेनेच्या पद्धतीने समज द्यावी लागणार आहे की नीट वागा म्हणून. आमच्या लोकांना वेगळ्या नजरेने बघता होते. पैसे आमचे, आम्ही बँकेत गेल्यानंतर आमचे पैसे विड्रॉल दिले पाहिजे, पण त्या दृष्टिकोन त्यांचा बदलावा ही सूचना या ठिकाणी आपल्याला करतो. ज्या ज्या योजनेचा आपल्याला लाभ झाला आहे आपल्या गावातल्या इतर व्यक्तीला कसा भेटेल त्यासाठी त्याला मार्गदर्शन करा. आपण स्वार्थी आहोत पण एवढी बाबतीत मोठा की शेजारच्याला त्याचा फायदा होणार नाही. एकामेका सहाय्य करू वापरे धरू सुपंथ असं म्हणतात. विकासाची गंगा आपल्या दारापर्यंत महाराष्ट्र शासन आणत असताना या विकास गंगेचा लाभ आपल्या शेजारच्याला, आपल्या गावातल्या, आपल्या बाजूच्या गावाला, आपल्या साऱ्या व्यक्तींना ओळखीच्या कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आपल्या शासनाच्या वतीनं सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं काम शासन करतंय आणि यासाठी शासन कुठेही मागे राहणार नाही. पुन्हा आपल्याला शब्द देतो आणि तुमचं मनापासून आभार मानतो की गेल्या 40-45 मिनिटापासून मी बोलतोय, तुम्ही ऐकून घेता. आणि दुसरा आभार असं मानतो की तुम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं, एकदा नव्हे तर तीनदा दाबलं. मी 14ला बोलतो त्यावेळी तुम्ही मला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून निवडून दिलं. एक वेळा एकदा आमदार लता सोनवणेंना निवडून दिलं, तुमचा पुन्हा मला निवडून दिलं. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबल्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो की का तुमच्यामुळे मी आमदार आहे. आणि तुमचा आमदार असल्यामुळे तुमच्यासाठी जे जे करता येईल ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पण त्यावेळेला मी हा विचार करणार नाही की त्या महोदयांचे माझे चांगले संबंध आहे, माझे संबंध चांगले किंवा आमचे सीओचे माझे संबंध चांगले. आमच्या लोकांना त्रास होणार नाही याची काळजी तुमच्या अधिकाऱ्यांनी घेतली तर आम्ही नक्की तुमची काळजी घेऊ. पण आमच्या लोकांना त्रास झाला तर मात्र माझ्या नावाने अशी तुम्ही ओळखता की गुंड माणूस आहे, मग मी गुंड नाही लढायचं. एखादी व्यक्ती आमच्या माणसाला कारण नसताना होत असेल, त्याला हॅरेसमेंट होत असेल तर त्या माणसाला तुम्ही सूचना द्या, त्याच्या लक्षात आणून द्या की हा गरीब माणूस त्याचा रोज होऊन आलेला आहे आणि त्याच्या मनस्ताप किती होतोय याचा विचार त्यांना समजावून सांगा. आणि तुम्हाला आपण वाटते तर तुम्ही डायरेक्ट मला फोन लावा, मी त्या ठिकाणी कटिबद्ध एकदा फोन घेतो. मीटिंगला असता चुकून तर मिस कॉल झाले, मी पुन्हा फोन करतो आणि तुमचं काम करण्यासाठी मी प्रयत्न करणार. चोपडा सिव्हिल मध्ये आपण पाहिलं असेल की सिटी स्कॅन आणला. चोपडा शहरामध्ये आपण 25 बेडचा आयसीयू बनवून.
त्याप्रमाणे चोपडा शहरामधलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते 100 बेडचे आपण आमदार लता सोनवणे यांनी याचं 100 ऐवजी 200 बेडचं करून घेतलेलं आहे. त्या माजी मंत्री मुख्यमंत्री असताना हे 100 तर 200 झाले. हे बेडची संख्या किंवा आयसीयू हे सिटी स्कॅन मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की तुम्ही आजारी पडू नका, पण काही झालं तर प्रायव्हेटमध्ये जाण्यापेक्षा आपल्या सिव्हिलला जाण्यास सुविधा आहे. आणि निसर्ग आहे, अचानक केव्हा काय होईल सांगता येत नाही. कोविड अचानक आला, घराघरामध्ये भीती निर्माण झाली, प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. त्यावेळेला डॉक्टर भेटत नव्हते, हॉस्पिटल बेड भेटत नव्हते. दुर्दैवाने असा प्रसंग जर आला तर सिव्हिल हॉस्पिटल ठेवतो आहे, तसा प्रसंग येऊ नये ही देवाला मी विनंती करणार आहे की आपली संस्कृती जगात सर्वात श्रेष्ठ संस्कृती. आम्हाला आई वडिलांना सांभाळण्याचा विचार आमच्या पूर्वजांनी दिले, आपल्या साधू संतांनी दिलेले. आज दुर्दैवाने असं होतं की आई वडिलांना आपण उचलतोय आणि वृद्धाश्रमात टाकतो, ही आपली संस्कृती नाही. या संस्कृतीमध्ये जो बदल होतोय हा बदल आम्हाला एक्सेप्ट करायचा नाही. आपण आई वडील यांच्यामुळेच आपण आपलं जीवन सार्थक करायचं. असं म्हणतात की साधू संत आई वडील हे जगात सर्वात श्रेष्ठ आहे. या आई वडिलांचा आशीर्वाद भेटला तर जगामध्ये आपल्याला काहीच कमी भेटत नाही. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची सेवा करताना मनामध्ये संकोच आणू नका.